नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या Homemaderecipeshow मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण होळी विशेष अगदी झटपट पुरणाची पोळी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पुरणाचा स्वयंपाक करायचं म्हटलं तर सुरुवात नेहमी डाळ शिजवण्यापासून करायची. डाळ शिजवायला ठेवायची, नंतरच पुढची कृती करून घ्यायची. आता आपण डाळ कशी शिजवायची ती पाहूयात. इथे मी मोजून 1.5 कप डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. यामध्ये कोणती काडी, कसपट, खडा आहे का ते पाहून घ्यायचं. इथे मी विकतची डाळ वापरलेली आहे. तुम्ही जर घरची डाळ वापरत असाल तरी आपल्याला सेम अशीच कृती करून घ्यायची आहे. आता गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. डाळ कुकरमध्ये शिजवण्यासाठी यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. 1.5 कप डाळ आहे, यासाठी आपल्याला 5 ते 6 कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे. जर तुम्हाला येळवण्याची आमटी बनवायची असेल तर डाळीमध्ये पाणी जरा थोडं जास्त ठेवा, म्हणजे येळवणी ही आपलं चांगलं निघतं. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण चण्याची डाळ धुवून घेऊयात. एका स्टीलच्या पातेल्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आणि यामध्ये पुरेसं पाणी घालून घ्यायचं आणि 1 ते 2 वेळा ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुतल्यानंतर यातील संपूर्ण पाणी बाजूला काढून घ्यायचं, व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. आता कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं तेही चांगलं गरम झालेलं आहे. आता हे पाणी गरम झालं की लगेच आपल्याला धुवून घेतलेली चण्याची डाळ ती यामध्ये घालून घ्यायचे. मी संपूर्ण डाळ यामध्ये घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. डाळीला चव खूप छान लागते. आता यामध्ये या आकाराचे 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळदीमुळे या डाळीला रंग खूप छान येतो आणि पुरणालाही रंग छान येतो. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि याला झाकण लावून याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजावरती याच्या शिट्ट्या करून घ्या. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. कणिक मळण्यासाठी एक मोठ्या आकाराची परात घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला कणिक मळण्यासाठी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायची. हळदीमुळे या पोळीला रंग खूप छान येतो. आता यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचे. तेलाऐवजी तूप घातलं तरीही चालेल. आता एका भांड्यामध्ये कणिक मळण्यासाठी पुरेसं पाणी घेतलेलं आहे.
संपूर्ण तेल या पिठाला एकसारखं चोळून लावून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचा अशा पद्धतीने घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पुरणाची पोळी आहे त्यामुळे आपल्याला अगदीच घट्ट न बनवता व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने लवचिक असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाची कणिक चांगली मळून झाली की याला तेल लावून छान 5 मिनिट एकसारखं मळून घ्यायचं, म्हणजे ही कणिक छान अशी भिजली जाते. आता यावरती झाकण ठेवायचं आणि ही कणिक मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची. कणिक मुरत ठेवलेली आहे. आता आपण कुकरमधली डाळ शिजले का ती पाहूयात. कुकरच्या शिट्टीतील संपूर्ण वाफ गेले का ती पाहायचं आणि नंतर याचं झाकण उघडायचं. झाकण उघडल्यानंतर सर्वात आधी ही डाळ शिजले का ती पाहून घ्यायचं. हातामध्ये डाळ घेतल्यानंतर प्रेस केल्यावर लगेच ही डाळ दबत असेल तर समजायचं डाळ आपली चांगली शिजली गेलेली आहे. आता या डाळीतील आपल्याला येळवणी आहे ते बाजूला करून घ्यायचे. एक पुरणाची चाळण एका भांड्यावरती ठेवून घ्यायची आणि शिजवलेली डाळ आहे ती चाळणीमध्ये व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने घालून घ्यायची. आता ही डाळ आपल्याला अशाच पद्धतीने थोडा वेळ ठेवून द्यायची आहे. म्हणजे काय होतं, या डाळीतील राहिलेलं संपूर्ण येळवणी म्हणजेच पाणी आहे ते भांड्यामध्ये खाली पडलं जातं. डाळीतलं संपूर्ण पाणी गेलेलं आहे का ते पाहून घ्यायचं. डाळीमध्ये आपल्याला अजिबात हे पाणी शिल्लक राहून द्यायचं नाहीये, नाहीतर आपलं पुरण पातळ होऊ शकतं. संपूर्ण पाणी खाली गेलेलं आहे. डाळ आता कोरडी झालेली आहे. आता आपल्याला ही डाळ एका कढईमध्ये काढून घ्यायची आहे. कढईमध्ये डाळ काढून घेतलेली आहे. आता ही डाळ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एकसारखी सपाट बुडाच्या पेल्याने दाबून घ्यायची आहे, म्हणजे ही डाळ अगदी मऊसूद होऊन जाते. पुरण बनवायला सहज सोपं जातं. संपूर्ण डाळ मी अशा पद्धतीने एकसारखी मऊसूद करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही डाळ मी अगदी मऊसूद अशी करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. जेवढी आपण डाळ घेतलेली आहे तेवढाच आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी मोजून 1.5 कप डाळ वापरलेली होती. 1.5 कप डाळीसाठी 1.5 कप गूळ घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला अजून गोड पोळी बनवायची असेल तर थोडा गूळ अजून घातला तरीही चालेल. आता आपल्याला हा गूळही या डाळीमध्ये एकसारखा एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. डाळ गरम असल्यामुळे जसजसा गूळ यामध्ये मिक्स होतो तसतसं हे पुरण पातळ व्हायला सुरुवात होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एकसारखं एकजीव होईपर्यंत हे मिश्रण हलवून घ्यायचं. छान असं पाहू शकता अशा पद्धतीने हे पुरण मऊसूद असं झालेलं आहे. आता आपल्याला हे पुरण परतण्यासाठी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवल्यानंतर सुरुवातीला गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि हे पुरण एकसारखं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एकसारखं हलवत जोपर्यंत या पुरणाचा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला जरी हे पुरण पातळ दिसत असलं तरी जसजसं हे पुरण शिजत जातं तसतसं याचा घट्टसर गोळा व्हायला सुरुवात होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता यातील संपूर्ण पाण्याचं प्रमाण कमी होत जातं आणि आपलं पुरण अगदी घट्टसर होतं. ज्यावेळेस उलाटण्याला हे पुरण घट्टसर लागायला म्हणजे हाताला ज्यावेळेस आपल्याला जोर द्यावा लागतो त्यावेळेस समजायचं पुरण अगदी घट्टसर झालेलं आहे आणि पुरण छान असं परतलं गेलेलं आहे. गॅस बंद करायचा.
गॅस बंद केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला साखरेमध्ये बारीक केलेली अर्धा चमचा वेलची पावडर आहे ती घालून घ्यायची. अर्धा चमचा सुंठ पावडर आहे ती घालून घ्यायची. पोळी पचायला जड असते, सुंठ पावडर घातल्यामुळे ती पचायला सहज सोपी जाते. आता यामध्ये 1 चमचा साखरेमध्ये बारीक केलेली बडीशेपची पावडर आहे ती घालून घ्यायची. यामुळे पोळीला खूप छान टेस्ट येते, चवीला पोळी खूप छान लागते. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिट हे पुरण असं झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर ही कढई ओट्यावरती काढून घ्यायची. पुरण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यातून खूप छान सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. लगेच आता आपल्याला पुरण हे गरम आहे तोपर्यंतच वाटून घ्यायचं आहे. एका बाउलवरती किंवा एका पातेल्यावरती पुरणाची जाळी ठेवून घ्यायची आहे. त्यावरती पुरणाचा गोळा ठेवून वरच्या बाजूने पेल्याने किंवा सपाट बुडाच्या ग्लासने एकसारखं प्रेस करत आपल्याला हे पुरण अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आणि वरची राहिलेली खर आहे ती आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. ही खर आपल्याला या पुरणामध्ये जाऊन द्यायची नाहीये. तुम्ही पाहू शकता अतिशय लोण्यासारखं हे मऊसूद पुरण तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण पुरण तयार करून घेणार आहोत. आता हे पुरण मी बघा अशा पद्धतीने सगळं तयार करून घेतलेलं आहे. अगदी मऊसूद तयार झालेलं आहे. तुम्ही हवं तर पुरण यंत्राचा वापर करून केलं तरीही चालेल. आता हे पुरण आपण बाजूला ठेवूयात. ज्या कढईमध्ये आपण पुरण परतलेलं आहे त्या कढईलाही अजिबात पुरण चिकटलं गेलेलं नाहीये, म्हणजे हे पुरण छान असं तयार झालेलं आहे. आता हे पुरण आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. जी मळलेली गव्हाच्या पिठाची कणिक आहे ती घेऊयात. तुम्ही पाहू शकता अतिशय लवचिक असं हे पीठ छान असं मुरलं गेलेलं आहे, मऊसूद झालेलं आहे. आता यावरती अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ही कणिक एकसारखी एकजीव होईपर्यंत मळून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण पुरण मऊसूद बनवलेलं आहे तशाच पद्धतीने आपल्याला कणकेचाही ओलसरपणा ठेवायचा आहे. पुरण आणि कणिक एका प्रमाणात एकसारखी तयार झाली तर पोळी खूप छान तयार होते, अजिबात फुटली जात नाही. तुम्ही पाहू शकता अतिशय सोप्या पद्धतीने पुरण आपण बनवून घेतलेलं आहे. कणिक ही आपण चांगली भिजवून घेतलेली आहे. लगेच आपण पोळ्या बनवायला सुरुवात करूयात. कणिक जर मळताना चांगली मळली तर आपल्याला कुठेही पाण्यामध्ये किंवा ओल्या कपड्यामध्ये भिजत ठेवायला लागत नाही. अगदी सहज सोप्या पद्धतीने ही कणिक छान अशी मळली जाते. आता आपण पोळी बनवायला सुरुवात करूयात. पोळी बनवायला सुरुवात करण्याआधी गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा आहे. गॅस आपल्याला लहान करायचा आहे, म्हणजे आपण पोळी जोपर्यंत बनवतोय तोपर्यंत तवाही चांगला गरम होतोय. आता एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप लावलं तरीही चालेल. आता आपल्याला गव्हाच्या कणकेचा गोळा आहे त्यातील थोडासा ज्या आकाराची तुम्हाला पोळी बनवायची आहे तेवढी आपल्याला कणिक काढून घ्यायची आहे. हाताला कोरडं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने याची पारी तयार करून घ्यायची. आता जे पुरण आपण बनवलेलं आहे त्याचाही गोळा करून घ्यायचा आहे. जेवढा आपण गव्हाच्या पिठाचा गोळा घेतलेला आहे तेवढाच आपल्याला पुरणाचाही गोळा घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आपल्याला हा पुरणाचा गोळा उंड्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि उंड्याचं तोंड अशा पद्धतीने पिठाचा हात लावून बंद करून घ्यायचं आहे आणि जी राहिलेली एक्स्ट्राची कणिक आहे ती आपल्याला बाजूला करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने पुरणाचा उंडा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये हा गोळा घालून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं आणि लगेच पोळपाटावरती ठेवून लाटण्याने एकसारखी पोळी लाटून घ्यायची. जर कणिक पुरण छान जर तयार झालेला असेल तर पोळी पलटायची आपल्याला गरज लागत नाही, अशी पटकन पोळी लाटली जाते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बघा मी पोळी लाटून घेतलेली आहे. अगदी जाडही नाही करायची आणि अगदी पातळही नाही करायची. अशा पद्धतीने बघा मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसवरचा तवा जो गरम झालेला आहे त्यावरती आपल्याला ही पोळी भाजण्यासाठी घालून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. सुरुवातीला आपण गॅस लहान केलेला होता, तवा चांगला तापला गेलेला आहे. पोळी टाकल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि खालची बाजू ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायची आणि पुन्हा पलटवून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये दिले त्या पद्धतीने संपूर्ण प्रोसेस पोळी भाजताना करून घ्यायची. आता हळूहळू ही पोळी टम्म अशी फुगायला सुरुवात होते. आता ह्या पोळीला आपण तेल लावून घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. तेल किंवा तूप लावल्यानंतर ही पोळी अगदी टम्म हवा भरल्यागत फुगली जाते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अजिबात ही पोळी फुटत नाही. याचा बघा रंगही खूप छान आलेला आहे. पोळी जर फुगली तर समजायचं पोळी आपली छानच तयार झालेली आहे. दोन्ही बाजू आपल्याला खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. लगेच याची घडी करायची आणि तव्यातून ही पोळी बाजूला काढून घ्यायची. कॉटनच्या कपड्यावरती ठेवली तरी चालेल किंवा टोपल्यामध्ये ठेवली तरी चालेल किंवा एखाद्या जाळीवरती ठेवली तरी चालेल. आणि आता आपल्याला अशाच पद्धतीने संपूर्ण पुरणाच्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट या पोळ्या तयार होतात. तुम्ही याचा रंग पाहू शकता. यामध्ये जे आपण बडीशेप, सुंठ आणि वेलची पावडर वापरली होती त्यामुळे पोळीची चवही वाढते आणि पोळी पचायलाही हलकी जाते. अशी ही पोळी तयार झालेली आहे. तयार झालेली पोळी तुम्ही गरम आहे तोपर्यंतच गुळवण्यासोबत खावा किंवा कटाच्या आमटीसोबत खावा, चवीला अप्रतिम अशी लागते. आता ही पोळी मी तुम्हाला तोडूनही दाखवते. आतपर्यंत काटोकाट असं हे सारण गेलेलं आहे. सारण म्हणजे पुरण गेलेलं आहे आणि याचा रंगही तुम्ही पाहू शकता. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही पोळी तयार झालेली आहे. येणाऱ्या होळीला तुम्ही एकदा ही रेसिपी माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. कशी झालेली आहे ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याने तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.